अकोल्याचे काँग्रेसचे असलेले डॉक्टर अभयजी पाटील ज्यांची उमेदवारी जाहीर झाली होती आणि तेव्हापासून सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. सध्या SA कॉलेजमध्ये मी आहे आणि नुकतंच त्यांच्या संपूर्ण परिवारासोबत त्यांनी इथे वोटिंग केलं आहे. आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, लोकांच्या सुद्धा भेटी त्यांना होत आहे, शुभेच्छा देत आहेत. माझ्या सोबत डॉक्टर अभयजी पाटील आहे. दादा, कसं वाटतंय वोटिंग?
हा एक खरं तर हा लोकशाहीचा एक उत्सव आहे. दिवाळी वगैरे कसं आहे की दरवर्षी येतो आणि तो दरवर्षी तो सण साजरा होतो, पण हा मतदानाचा सण, लोकशाहीचा सण, या देशाच्या याचा हा सण 5 वर्षातनं एकदा येतो. तर मला वाटतं लोकांनी याचा पूर्ण आनंद घ्यायला पाहिजे. 100% मतदान करण्याची प्रवृत्ती देशामध्ये लोकांमध्ये यायला पाहिजे आणि चांगले नेते तिथे निवडून लोकसभेत पाठवून या देशाच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास सगळ्यांनी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
नवा चेहरा, नवा बदल आणि सकाळपासून आम्ही बघतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे, एक प्राऊड मुमेंट आहे आपण मत केल्याचं. असं 5 वर्षापूर्वी नव्हतं, आता त्यांनी उत्सुकतेने वाट बघितलाय. आपल्याला जे दर्शक बघत आहेत, जे घराच्या बाहेर अद्यापही वातावरणामुळे थोडासा निसंकोच करू शकतात, त्यांना काय असेल मेसेज?
ज्या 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 अर्थी मीडियानी म्हटलं तर हे 100% प्रूफ आहे की मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस लोकांमध्ये एक उत्साह आणि आनंद दिसतो. निश्चित अकोल्याला एक मरगळ आली होती जवळपास मागच्या 25-30 वर्षापासून. लोकांना काहीतरी नवीन बदल हवा होता, लोकांना चांगल्या कॅन्डिडेटची प्रतीक्षा होती असं मला आज लोकांच्या याच्यावरून दिसतंय. लोक आनंदित आहे. एवढा उत्साह मी कधी अकोल्यात मतदान केंद्राला पाहिला नाही, म्हणजे या भागात तरी नाही. आज इथं मी जेव्हापासून वोटिंग करतोय माझं हेच मतदान केंद्र राहिलेलं आहे, हीच खोली राहिलेली आहे, इथंच माझा दरवेळेस नंबर असतो. आज मी पाहिलं की म्हणजे बूथ स्टार्ट होण्याच्या आधी लोकांच्या इथं रांग लागलेली होती. चांगला उत्साह पूर्ण गावभरात, पूर्ण जिल्ह्यामधनं जे लोकांचे फोन प्रतिसाद येत आहेत, एकंदरीत वातावरण खूप चांगलं आहे.
खूप खूप धन्यवाद दादा आणि तुम्हाला खूप शुभेच्छा असतील RRC नेटवर्कच्या सुद्धा. अशाच सगळ्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत थेट आम्ही पोहोचवणार आहोत RRC नेटवर्कच्या माध्यमातून. आज दिवसभरात संपूर्ण आढावा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, त्यासाठी बघत रहा RRC network. Pallavi Dongre, camera person Mukesh Dhoke सोबत.